नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये घरत गणपती या चित्रपटाला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि त्याचं सेलिब्रेशन करण्यात आलेलं आहे. त्याचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नवज्योत बांदिवडेकर या तरुण नवोदित दिग्दर्शकाच्या घरत गणपती या चित्रपटाला सव्वीस जुलै रोजी एक वर्ष पूर्ण झालेले आहे. या चित्रपटात अभिनेत्री अश्विनी भावे, अजिंक्य देव, निकिता दत्ता, भूषण प्रधान, संजय मोने, शुभांगी लाटेकर, शुभांगी गोखले, शरद भुताडिया, सुभाष देशपांडे, तेलंगण, आशिष पाथोडी, रुपेश बने, राजश्री भावे, समीर खाडेकर, दिव्या लक्ष्मी असे नामवंत कलाकारांची फौज या चित्रपटात आहे. कोकणातील निसर्ग सौंदर्य याची सांगड घालत घरत गणपतीची कथा पडद्यावर रंगली. कोकणाचं काय, अन्य कुठल्याही गावात, अगदी शहरातील घरातही उत्सवाच्या निमित्ताने एकत्र येणाऱ्या कुटुंबात घडू शकेल अशी गोष्ट या चित्रपटात आहे. नुकतीच घरत गणपतीच्या सर्व कलाकारांनी खास सेलिब्रेशन केले. या सेलिब्रेशनसाठी घरत गणपती असे लिहिलेला चॉकलेट केक आणण्यात आला होता. घरत गणपती या चित्रपटाच्या निमित्ताने अभिनेता अजिंक्य देव आणि अभिनेत्री अश्विनी भावे ही जोडी पंचवीस वर्षांनंतर पुन्हा एकदा एकत्र पडद्यावर प्रेक्षकांना पाहायला मिळाली. प्रत्येक घरातील आणि घरातील प्रत्येकाची ही गोष्ट असून नातेसंबंधांचा सुरेख गुंफण या चित्रपटात विणण्यात आलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.